नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, SRD Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते 12वी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश सुरू. SRD स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, CCTV सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क 9930970382 आणि 7304243840. SRD, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
सरकारी माती चोरी उघडकीस आणणाऱ्या पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी, फेसबुक लाईव्हवर थेट इशारा. मांडा टिटवाळा बासुंद्री रोड या होत असलेल्या रस्त्याच्या कामातील सरकारी माती चोरी प्रकरण बातमीच्या माध्यमातून उघडकीस आणणाऱ्या स्थानिक पत्रकाराला खुलेआम जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची गंभीर घटना समोर आली आहे. येथील स्थानिक पत्रकार अजय शेलार या पत्रकारानं काही दिवसापूर्वी सरकारी मालमत्तेच्या गैरव्यवहारावर आधारित एक गंभीर वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर या प्रकरणाची चौकशी प्रशासन स्तरावर सुरू झाली. मात्र याचा राग मनात धरून संबंधित माफियांनी सोशल मीडियावरून पत्रकाराविरुद्ध आक्षेपार्ह आणि धमकीजनक वक्तव्य केल्याचं निदर्शनास आलं आहे. 27 जून 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजून 57 मिनिटांनी संदीप नाईक नामक इसमानं फेसबुक लाईव्हवर येत पत्रकाराचं नाव घेत थेट धमकी दिली. पुन्हा बातमी केलीस तर बघून घेईन असा थेट इशारा करत जर पुढे पुन्हा काही प्रसिद्ध झालं तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशा स्वरूपाचं वक्तव्य करण्यात आलं. या प्रकरणानं पत्रकाराच्या जीवाला धोका निर्माण झाला असून सामाजिक माध्यमांवर त्यांची बदनामी करून मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे. संबंधित पत्रकारानं आपल्या तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे संदीप नाईक व त्याचे इतर तीन साथीदार हे स्थानिक माफियांच्या सांगण्यावरून कारवाई करत आहेत. या घटनेनंतर पत्रकारानं कल्याण तालुका पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करत पत्रकार संरक्षण कायद्यानुसार संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसेच या धमक्यांमागे कोणते प्रभावशाली माती माफिया आहेत याचा तपास करण्याची विनंती देखील त्यांनी केली.
तक्रारीची प्रत गृह राज्यमंत्री, ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडेही पाठविण्यात आली आहे. हे प्रकरण केवळ एका पत्रकाराच्या सुरक्षेचं नसून लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर होत असलेला हल्ला आहे.
माहिती काय, आता आम्हाला ज्यांनी बोलवलं ना त्यांनी आम्हाला काय उपमा दिली माहिती काय
पत्रकार संघटनांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून प्रशासनानं तातडीनं कारवाई करून गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आम्हाला? तेच ना, काय माहिती काय, इथंच आहे ना विषय कसा आहे माहिती काय, आता आम्हाला ज्यांनी बोलवलं ना त्यांनी आम्हाला काय उपमा दिली माहिती काय
पत्रकार.
आम्हाला?
पत्रकार नाही,
पत्रकार नाही, पत्रकार
तेच ना, काय माहिती काय, इथंच आहे ना आमचा कार्यक्रम करतात. पत्रकाराची इज्जत पत्रकाराची होती आणि आपली इज्जत खाली. पहिलं पत्रकार नाही, पहिलं बाकीचे पक्ष माझे निधी, मी आणलेला निधी चोरायचे, उद्घाटन करायचे. हा. आणि आता पत्रकार माझ्या व्हिडिओ घेऊन.
अजय शेलारला विनंती आहे, आता हेच फोटो काढायचे आणि बातमी लावायची आणि ह्या बातमीवर तुम्ही पैसे कमवायचे. काय करायचं? अजय शेलारला परत एकदा सांगतो, आम्ही जे कामं केलेले त्याचे फोटो काढायचे, बातम्या लावायच्या आणि त्याच्यावरती पैसा कमवायचा. या रोडची आजची जी लाईव्ह केलेली जर पेपरला बातमी दिसली तर अजय शेलारने पुढे समजून घ्यावं काय ते.
नाही, दिसायलाच पाहिजे. नाव टाका ना निर्भय महाराष्ट्र पार्टीचं.
टाकत नाही ना.
हा, आमच्या बातम्या लावा, पण आमच्याकडे पैसे नाहीत.
आमचं नाव नाही टाकत.
आमच्याकडं नाही नाही नाही, आमच्याकडे पैसे आहेत का बातम्या लावायला?
पार्टीचं नावच टाकत नाही. नाही.
पैसे नाही म्हणून तर आमच्या बातम्या लावल्या जात नाही.
हा.
काय आम्ही जर समजा पाकिट दिला तर आमच्या बातम्या लावल्या
लागतील आणि लावल्या तर लगेच आमची नाव पण टाकत नाही.
हो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.